नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण bharla dodka करणार आहोत. चमचमीत रसरशीत सुंदर अशी चविष्ट bhaji तयार करणार आहोत. तर त्यासाठी पाव किलो dodke घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. हा गावरान dodka आहे, हा खूप मोठा नसतो पण चवीला खूप छान असतो. तुम्हाला जर मिळाले तर अशा पद्धतीचे dodke घ्या, नाही मिळाले तर कोणताही dodka घेतला तरी bhaji छानच लागते. तर काय करायचं, याच्यावरचं शिरा थोड्याशा खरवडून घ्यायच्या आणि 2 ते 2.5 इंचाचे याचे तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीचे. आता या तुकड्यांना काय करायचे, आपण भरल्या वांग्याला जसा कट देतो ना त्याच पद्धतीचा याला कट द्यायचा आहे. बघा मधोमध असे 2 कट दिले की याचे 4 भाग होतात, परंतु हे भाग आपल्याला मोकळे करायचे नाहीयेत. खालच्या बाजूने या फोडीचा अर्धा इंच भाग असाच राहू द्यायचा, म्हणजे आरपार याला कट करायचं नाही, आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे. हे बघा अशा पद्धतीचा कट द्यायचा. सगळ्या फोडी कट देऊन झाल्या. आता मसाला तयार करूया. एक अर्धा चमचा तेलामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घातल्या, ह्या भाजून घ्यायच्यात. गॅस मध्यम राहू द्यायचा आहे. अर्धा इंच आला सोलून त्याचे तुकडे करून घेतले ते घालायचे. एक चमचाभर धणे घातले, ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि आता आपल्याला यामध्ये तीळ घालायचे. तर पांढरे तीळ मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, धुवून म्हणजे वाळवून ठेवलेले आहेत, ते तीळ घातले. एक 2 ते 3 चमचे घातले. आणि आता हे तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आणि आता 2 चमचे खोबऱ्याचा किस घालायचा, हा सुद्धा या मसाल्यासोबत चांगला भाजून घ्यायचा. तीळ आणि खोबरं घातल्यामुळे भाजीची चव तर छानच लागते, पण रस्सा सुद्धा दाटसर होतो. आता 3 ते 4 चमचे शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ती सुद्धा घालायची. आणि या मसाल्यासोबत व्यवस्थित परतून गॅस बंद करून प्लेटमध्ये हा मसाला काढून थंड करून घेऊया. आता मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण काय करणार आहोत, तर दोडक्याच्या फोडी या स्वच्छ धुवून घ्यायच्या. एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि खळखळ फोडी धुवून लगेच बाजूला काढायच्या. जास्त वेळ या फोडी आपल्याला यात ठेवायच्या नाहीयेत. जास्त वेळ जर ह्या दोडक्याच्या फोडी पाण्यात राहिल्या तर मात्र यामध्ये पाणी शोषून घेतलं जातं आणि पानचट dodka होतो. तर हे बघा अजिबात पाणी यामध्ये राहिलेलं नाही. आता थंड झालेला मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या जारमध्ये हा मसाला काढायचा आणि यात सुके मसाले घालणार आहोत. तर सुक्या मसाल्यामध्ये सुरुवातीला एक पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूया, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि अर्धा चमचा काळं तिखट. या ठिकाणी गोडा मसाला घातला तरी चालतो. एक पाव चमचा गरम मसाला घातला, भरपूर सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली, चवीपुरतं मीठ घातलं. याला झाकण लावून मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता याचा चांगला असा मसाला तयार करून घ्यायचा, म्हणजे वाटून घेऊया. तर खूप जास्त चिकट होईपर्यंत सुद्धा वाटायचे नाही किंवा खूप जाडसर सुद्धा ठेवायचा नाही. हे बघा, असा मसाला आपला तयार झाला पाहिजे. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लसणाच्या आणि कोथिंबीरच्या ओलाव्यामुळे हा मसाला बऱ्यापैकी ओला झालेला आहे, पण हा आपल्याला दोडक्यामध्ये भरता येणार नाही, म्हणून थोडंसं पाणी घालत आपल्याला थोडासा व्यवस्थित सैलसर मसाला तयार करायचा. याचा अर्थ खूप पातळ सुद्धा होऊ द्यायचा नाही. खूप पातळ जर हा मसाला झाला तर मात्र दोडक्यात व्यवस्थित भरता येत नाही आणि जरी भरला तरी सुटून लगेच तेलामध्ये पसरल्या जातो. त्यासाठी आपल्याला हे बघा अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार करून घ्यायचं. खूप कोरडं सुद्धा मिश्रण घातलं तर लगेच गळून पडतं आणि करपट होऊ शकतं. आता याचा 1-2 चमचे साधारण मसाल्याचा गोळा हातात घ्यायचा, थोडासा लांबट आकार द्यायचा आणि ही दोडक्याची फोड घ्यायची आणि यामध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा. बाहेरच्या बाजूने अजिबात राहू द्यायचा नाही, फक्त आत भरायचा. आत पण व्यवस्थित भरपूर भरायचा, खूप जास्त दाब द्यायचा नाही. खूप जास्त दाब दिला तर मात्र मग या फोडी तुटू शकतात. अजिबात या फोडी आपल्याला तुटू द्यायच्या नाहीयेत. अशाच्या अशा अख्ख्या फोडी आपल्याला व्यवस्थित भरपूर भरून घ्यायच्या. आणि हा मसाला भरून झालेला आहे तरी सुद्धा थोडासा मसाला शिल्लक राहिलाय, हा सुद्धा आपण या भाजीमध्येच वापरणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या फोडी खूप सुंदर दिसत आहेत. आता आपण जाड तळाची कढई घेऊया आणि मध्यम गॅसवरती गरम करत ठेवायची. यामध्ये मी तरी काय केले, म्हणजे तेलाच्या केटलीतला जो चमचा असतो किंवा पळी असती त्याने 3 चमचे तेल घातलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु ह्या भाजीला थोडंसं जास्तीचं तेल लागतं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, चांगली तडतडू द्यायची. अर्धा चमचा जिरं घालायचं, मसाला अजिबात करपू द्यायचा नाही आणि हळूच या भरल्या दोडक्याच्या फोडी यामध्ये घालायच्या. एक अर्धा मिनिट थांबायचं. आता गॅस कमी करायचा आणि ह्या फोडी उलटण्याच्या साह्याने परतवून घेऊया, म्हणजे पलटून घेऊया. आता ही पुढची क्रिया कमीच गॅसवरती करायची. गॅस म्हणजे कढई गरम आहे, तेल सुद्धा भरपूर गरम आहे, त्यामुळं कमी गॅसवरती ह्या फोडी चांगल्या वाफून निघतात. तेलामध्येच मऊ झालेल्या फोडी म्हणजे dodka भाजीत खूप छान लागतो. लवकर जर पाणी आपण यामध्ये घातलं तर dodka मात्र पानचट लागू शकतो.
आता यावर झाकण ठेवून आपण 1-2 मिनिटानंतर याला पुन्हा परतवून घ्यायचं. असं 3-4 वेळा केलं की ह्या फोडी खूप छान शिजल्या जातात, तेलामध्ये शिजल्या जातात. आणि जर का तुम्हाला डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल तर अशीच भाजी दिली डब्याला तर खूप चविष्ट होते. परंतु आज आपण रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे काय करायचंय हे बघा, 3-4 वेळा झालं असं परतून की dodka आपला मऊसूत होतो तेलामध्येच. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला थोडेसे सुके मसाले घालायचे आहेत. तर लाल मिरची पावडर अजून थोडीशी घातली मी, तुम्ही चवीप्रमाणे घाला बरं का, म्हणजे कमी किंवा जास्त तुम्हाला जशी आवडेल तशी. जिरे धण्याची पावडर घातली 1 चमच्याभर आणि गरम मसाला सुद्धा घातला. या तेलात मसाला घातला की दोडक्याची भाजीला अजून चव छान येते. याला व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि आता आपल्याला थंड पाणी यामध्ये घालायचं नाही, तर पाणी गरम करूनच घालायचं. तर रस्सा भाजी आहे. आता आपण काय केलेलं होतं, ते मसाला आपला उरला होता, ज्यावेळेस आपण दोडक्यात मसाला भरला तेव्हा उरलेला जो प्लेटमधला मसाला आहे तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि परतून घ्यायचा. आता यात 1.5 ग्लास पाणी गरम करून घातलं, कारण की तुम्हाला जसा ज्या पद्धतीनं रस्सा आवडतो कमी किंवा जास्त तसं पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. परंतु एवढ्या भाजीसाठी 1.5 ग्लास पाणी घातलं की याचा रस्सा खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप पातळ सुद्धा नाही, असा व्यवस्थित होतो. आता याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं, एक 5 मिनिट ही भाजी शिजू द्यायची कमी गॅसवरतीच, म्हणजे तेल इकडं तिकडं होणार नाही. झाकण पूर्ण घातलं तर मात्र तेल यावर दिसू शकत नाही. तर या ठिकाणी भाजी बघू शकता, अगदी सुंदर झालेली आहे, भरपूर दाटसर झालेली आहे. एवढा सुगंध येतोय याच्यातून, खूप सारा घरभर सुगंध पसरलेला आहे. चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा भाजी नक्की तयार करून बघा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी प्लीज लाईक करा. नंतर भेटूया अशाच एक.